मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, देशद्रोही जितके कुत्ते, मारून घालावे परिते, देवदास पावती पत्ते, यदर्थी संशय नाही, देव मस्तकी धरावा, अवघा कल्लोळ करावा, मुलुख बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, दुर्गा माता की, गोपाल कृष्ण महाराज की, गणपती बाप्पा
मोरया. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. विनंती आहे सर्वच प्रेक्षकांना, शिस्तबद्धरित्या आपलं कौशल्यपणाला लावत मानवी मनोरे या ठिकाणी एकावर एक रचले जात आहेत. अनेकांचे कॅमेरे हा सुंदर क्षण आपल्या कॅमेऱ्यामध्ये चित्रित करण्यासाठी सरसावलेत. TV9 या न्यूज चॅनलवरून देखील या संपूर्ण छत्रपती दहीहंडी महोत्सवाचं थेट प्रक्षेपण. आमचे घरचेच व्हिडिओग्राफर, फोटोग्राफर मयूर कळसकर हे देखील हे सुंदर क्षण आपल्या कॅमेऱ्यामध्ये. आणि या ठिकाणी 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7व्या थरावर बालगोविंद आपल्या सर्वांनाच सलामी देतोय. जोरदार टाळ्यांचा गजर करूया या गोविंदा पथकासाठी, जे खास सांगली या जिल्ह्यातून उपस्थित आहे आणि एक सामाजिक संदेश महाराज साहेबांच्या छबीसह या ठिकाणी प्रदर्शित. टाळ्या वाजवून सर्वच प्रेक्षक या ठिकाणी प्रोत्साहन देत आहेत श्रीकृष्ण गोविंदा पथक मेढा यांना.
दुसरा थर यशस्वीरित्या या ठिकाणी लावलेला आहे आणि तिसऱ्या थरासाठी सरसावत आहेत श्रीकृष्ण गोविंदा पथकामधील हे सर्व गोविंदा. तिसरा थर देखील पूर्ण होतोय. थरावर थर रचत आपले श्वास रोखून धरायला लावणारा हा सुंदर क्षण याची देही याची डोळा अनुभवतोय तालीम संघाच्या मैदानावर शिवानीताई कळसकर यांच्या माध्यमातून. चार थर लावून झालेले आहेत. सात थरांचा प्रयत्न आणि आपण सर्वजण अनुभवतोय श्रीकृष्ण गोविंदा पथक सात थरांसाठी या ठिकाणी सलामी देत आहे त्यांचा बाल गोविंदा. आणि ही यशस्वी सलामी श्रीकृष्ण गोविंदा पथक मेढा यांच्याकडून सात थरांची ही यशस्वी सलामी छत्रपती दहीहंडी महोत्सव 2024च्या निमित्तानं. डीजे संघाला दहीहंडी फोडण्याची संधी मिळणार आहे.
उदयनराजे भोसले यांना सर्वप्रथम माझा मानाचा मुजरा. या ठिकाणी आपण खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह आयोजित छत्रपती दहीहंडी महोत्सवासाठी.
एकापेक्षा एक सुंदर इव्हेंट शिवानीताई कायमच घेऊन येत असतात आणि त्यांच्याविषयी आपण सर्वजणच ऋण व्यक्त करूया. विनंती आहे शिवनेरी गोविंदा पथक.
करूयात, प्रोत्साहन देऊया, टाळ्यांचा जोरदार गजर करूया.
चला साहेब, साहेब चला. साहेब व्यवस्थित चला, काय अडचण नाही. सर उभा राहा फक्त व्यवस्थित आहे सगळं
8 थर लावण्याचा प्रयत्न छत्रपती दहीहंडी महोत्सव 2024 च्या निमित्तानं
व्यवस्थित.
शिवनेरी गोविंदा पथक तासगाव जिल्हा सांगली. जरा टाळ्या वाजवूया.
M S F F E
8 थर
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे। ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे।
8 थर लावून झालेले आहेत.
अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे।
सहावा एक्का, सातवा एक्का आणि आठवा देखील 3 एक्के लावण्याचा प्रयत्न.
ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे।
जोरदार टाळ्या लावूया हा क्षण.
देखो अरे देखो कहीं ऐसा ना हो जाए, चोरी करे माखन तेरा जिया भी चुराए।
एकदा जोरदार टाळ्या या शिवनेरी पथकासाठी.
सर्वाधिक 8 थर लावलेले आहेत.
मानलं वाहन तुम्हाला मानलं, आपली हीच खरी अपेक्षेसाठी श्रद्धांजली आहे.
अभिनंदन शिवनेरी गोविंदा पथक तासगाव जिल्हा सांगली. सर्वाधिक 8 थर या गोविंदा पथकाला लावलेले आहेत. भैरवनाथ गोविंदा पथक जवळवाडी, जर आपण 8 थर लावणार असाल तर तुम्हाला विनंती आहे, अन्यथा शिवनेरी गोविंदा पथक यांना या ठिकाणी हंडी फोडण्याची विनंती असेल. भैरवनाथ गोविंदा पथक आपल्या सर्वांच्या समोर 8 थर लावण्याचा प्रयत्नशील शिस्तबद्धरित्या या ठिकाणी एकावर एक असे लावून केले या स्पर्धेमध्ये आपल्याला तीन थर या ठिकाणी पूर्णत्वाला जात आहेत. 8 थरासाठी खरा हा प्रयत्न. झुरळवाडीतील हे सुप्रसिद्ध गोविंदा पथक भैरवनाथ गोविंदा पथक आपल्या सर्वांच्या समोर तालीम संघावर 8 थर लावण्यासाठी प्रयत्न सुरू आहे.
N S S F E
much गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे।
4 थर लावून झालेले आहेत.
ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे। अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका।
आणि झेंडा धरलेला जो युवक आहे त्याला थोडीशी विनंती आहे, पाठीमागे सरकून जा. गोविंदा पथक आपल्या सर्वांच्या समोर छत्रपती दहीहंडी महोत्सव 2024च्या निमित्तानं या स्पर्धेतील 8 थर लावण्यासाठी प्रयत्नशील. दुसरा थर या ठिकाणी पूर्णत्वाला, तिसऱ्या थरासाठी प्रयत्न. एकावर एक असे 8 थर, थरांचा थरथराट तालीम संघाच्या या मैदानावर आपण सर्वजण अनुभवतोय छत्रपती दहीहंडी महोत्सव 2024 याच्या निमित्ताने.
अतिशय छान असा प्रयत्न या ठिकाणी श्रीकृष्ण गोविंद पथक मेढा 8 थर लावण्याचा अतिशय छान असा प्रयत्न मेढ्यातील आमचे युवक करतायत. कृपया आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांना या ठिकाणी प्रोत्साहन द्यायचं आहे.
3 थर 4 थर लावून होत आहेत. टाळ्या जरा जोरदार वाजवूयात. 8 थरासाठी प्रयत्न करताय श्रीकृष्ण गोविंदा पथक तालीम संघावर छत्रपती दहीहंडी महोत्सव 2024 च्या निमित्ताने.
N S S F E
कुठल्याही प्रकारची गडबड करू नका. अतिशय सुंदर असा प्रयत्न मेढा नगरीतील श्रीकृष्ण गोविंद पथक येथील युवक अतिशय छान असा यशस्वी प्रयत्न या ठिकाणी करतायत.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे। ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे। अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे।
4 थर लावून झालेले आहेत. पाचव्या थरासाठी प्रयत्न आणि हा प्रयत्न अयशस्वी ठरलेला आहे. आणि म्हणून देण्यात येते.
असा पारदर्शकपणा हा फक्त साताऱ्यातच आणि खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह यांच्या वतीनंच आयोजित केला जाऊ शकतो. चला शिवनेरी.
चल आधी, आधी चल आदित्य, चल यश, चल यश, शिस्तात चल रे आधी, चल आधी आदित्य.
शिवनेरी गोविंदा पथक 7 थर लावत ही दहीहंडी फोडण्यासाठी या ठिकाणी प्रयत्नशील.
हा उभा राहा फक्त. चल रे राहुल दादा, चल राहुल दादा,
अत्यंत शांततेत शिस्तबद्धरित्या या ठिकाणी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत.
चल चल चल, ये ये ये, चल
सातव्या थरावरील गोविंदा छत्रपती दहीहंडी फोडण्यासाठी प्रयत्नशील.
उभा राहा फक्त. चल सोन्या, शांत, व्यवस्थित
क्रेन ऑपरेटर आपण लक्ष द्यायचंय.
व्यवस्थित चल आप्या,
सातव्या थरावर हंडी फोडता येईल अशा पद्धतीनं क्रेन ऑपरेटर आपण सहकार्य करायचंय.
शांत सगळे, चल बा शिस्तात उभा राहा फक्त. अंडी होत्या.
बाल गोविंदा पाहिजे. श्रीकृष्ण मधला एक बाल गोविंदा बक्षीस स्वीकारण्यासाठी श्रीकृष्ण मधील एक बाल गोविंदा स्टेजवर पाठवा.
अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे। ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी।
एक सूचना आहे शिवनेरीसाठी, शिवनेरीसाठी एक सूचना आहे. हंडी फोडताना नारळ काढून फोडा. हंडीला काचा लावलेल्या आहेत, त्यामुळे त्याची काळजी घ्या. चला श्रीकृष्ण आला का? एक बाल गोविंदा हवाय. चला छान. मोराचा पीस लावलेला हा बाल गोविंदा उपविजेता संघ. देशपांडे साहेब तुम्हालाही विनंती आहे. मेढा नगरपंचायतीचे सन्माननीय नगरसेवक पवार साहेब, चला टाळ्या वाजवूया. श्रीकृष्ण गोविंदा पथक उपविजेता संघ यांचं कौतुक करूया. सन्माननीय माजी उपनगराध्यक्ष मनोज भाऊ शेंडे यांच्या शुभ हस्ते आणि शिवानीताई कळसकर यांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूहाची ही उपविजेती ट्रॉफी या ठिकाणी सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येते. अभिनंदन श्रीकृष्ण गोविंदा पथक मेढा.
जवळवाडी येथील गोविंदा पथकाला देखील विनंती आहे, आपली ट्रॉफी स्वीकारण्यासाठी आपण या. जवळवाडी गोविंदा पथक, सन्माननीय जवळ साहेब. सातव्या थरावरील हा गोविंदा या ठिकाणी हंडी फोडतोय. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. अभिनंदन शिवनेरी गोविंदा पथक. अतिशय सुंदर अशी ही त्यांची मानवी मनोरेची रचना. शिवनेरी गोविंदा पथक, सन्माननीय माजी उपनगराध्यक्ष मनोज भाऊ शेंडे, सागरजी पावशे, पंकज.